भिवंडी लोकसभेचे जिजाऊ संघटनेचे उमेदवार निलेश सांबरे यांची आज शहापूर तालुक्यात विजय निर्धार यात्रा करण्यात आली असून शहापूरमधील मुगाव, धसई, शनवा, किन्होली, आसनगाव, शहापूर, पासाने, वाशिम अशी आदी अनेक गावांमध्ये ही विजय निर्धार यात्रा काढण्यात आली. शहापूरमधील संपूर्ण गावातील अनेक नागरिकांनी निलेश सांबरे यांचं जोरदार स्वागत केलं. विजय निर्धार यात्रेमध्ये निलेश सांबरे यांनी आपला विजय निश्चित असल्याचं, यामुळेच ही निर्धार यात्रा सुरू करण्यात आली असल्याचं सांगितलंय. तर ठिकठिकाणी कॉर्नर सभा नागरिकांनी संवाद साधून घेण्यात आल्या. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
कोणत्या शेतकऱ्याकडे उद्या दीड दीड दोन दोन कोटी रुपये एमबीबीएस करण्यासाठी डॉक्टर मेडिकल कॉलेजला द्यायला आहेत. त्यासाठी सुरुवातच आपण केलेली की नववी पासून नीटचा क्लासेस केला तर बारावी नंतर जेव्हा नीटची एक्झाम देऊन कमीत कमी सहाशेच्या स्कोरने पन्नास विद्यार्थी कमीत कमी आपल्या अकॅडमीतून निघतील अशी व्यवस्था आपण केली आणि त्यांचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागेल. आपल्याला आपल्या घरांची कौलं बदलण्यासाठी, आपल्या श्रीमंत बदलण्यासाठी समृद्धीच्या पैशाने आपली कौलं बदलून नाही चालणार दादा मित्रांनो. आपल्याला आपली मुलं शिकवायला लागतील, त्यांना जेईचे नववी पासून फाउंडेशन देऊन त्यांना जेईच्या टॉपरमध्ये येऊन आता या वर्षीच्या रिझल्टमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपल्या कॉलेजच्या एका विद्यार्थ्याला मिळाला. असा रिझल्ट जर पन्नास विद्यार्थ्यांचा लागला, ते I I टीला गेले तर नक्कीच सांगतोय का सुजलाम सुफलाम आपला भाग झाल्याशिवाय होणार नाही, कारण त्याचा पॅकेजच करोडो रुपयाचा सुरुवातीचा असतं. आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपली लोक गेली पाहिजेत. आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल पीएसआय तर होऊ देऊ, परंतु ज्याची पीएसआय होण्याची बुद्धिमत्ता आहे त्याला आपल्याला एसीपी करायचंय आणि ज्याची एसीपी होण्याचं स्वप्न आहे, बुद्धिमत्ता आहे त्याला आपल्याला एसपी करायचं आहे. आणि एवढंच नाही तर नाईन पासून जेव्हा स्पर्धा परीक्षेचं आपण फाउंडेशन घेतो तेव्हा आपल्या डोक्यातच ते या निवडणुका पाच पाच वर्षांनी येतात जातात हो सर्व. आपल्याला वयाच्या एक एकविसाव्या वर्षी एक शेतकऱ्याचा मुलगा युपीएससीच्या रिझल्टमध्ये वीस लाख विद्यार्थ्यांत टॉप टेन मध्ये आला पाहिजे आणि त्यांनी देशाचं पंतप्रधान कार्यालय चालवायला त्याची नियुक्ती झाली पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे.
सांबरे साहेब आगे बढ़ो.
तर जो जो एकविसाव्या वर्षी पंतप्रधान कार्यालय चालवायला गेला तर तो एकोणचाळीस वर्ष देशाची सेवा करणार आहे आणि दररोज त्याची प्रगती होत होत एका लेवलला तो देशाचा मुख्य सचिव होईल आणि जे कायदे बनतात शेतकऱ्यांच्या विरोधातले, गोरगरिबांच्या विरोधातले किंवा घटना बदलण्याचा जे उपक्रम चालू आहे ते सगळे थांबवण्याची ताकद त्या प्रशासनामध्ये आणि त्या प्रशासनामध्ये आपल्याला आपली लोक न्यायचे, आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला न्यायचे. बघितलं ना, एक गोरगरिबाचा मुलगा जर सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस झाले चंद्रचूड साहेब, तर त्यांनी आता मागचा जो एसबीआयचा विषय काढला त्यामध्ये बघितलं ना किती बलाढ्य आमचे सगळे राजकीय पक्षाचे पक्ष होते, सगळ्यांची भांडाफोड केली का कशा प्रकारे हे लोक कोण कोणाकडनं लाच घेतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अगदी भिवंडीचं उदाहरण बघायला गेलं तर टोरंटो मधनही दीडशे का दोनशे कोटी रुपये घेतलेला आपल्याला उघडकीस आलेलं आहे. तर या गोष्टी उघडकीस येण्यासाठी प्रशासनामध्ये आपल्याला आपली लोक बसली पाहिजेत. आता तुम्हाला कोणीतरी सांगेल की एकटा आता तुमचा अपक्ष निवडून तुमचा निलेश सांबरे काय करणार आहे. जर मी स्वतःच्या ताकदीवरती गेले पंधरा वर्षभर सावंतवाडी बसणं तर पार तलासरी मोखाड्यापर्यंत पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय करू शकतो. एक असं रुग्णालय करू शकतो की जे सरकारलाही जमलं नाही आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये करायला, अशा प्रकारचे रुग्णालय निर्माण करून गोरगरिबांना दिवस रात्र मोफत सेवा देऊ शकतो. ज्या सर केंद्र सरकार राज्य सरकारला शिक्षण व्यवस्था कळली नाही, परंतु जी शिक्षण व्यवस्था एका शेतकऱ्याच्या पोराने ठरवलं तर नववी पासूनच आमच्या गोरगरिबाच्या मुलांनी स्वप्न पाहिली पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर एका कुटुंबाचा भाग होऊ शकतो. तर त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला, त्या शेतकऱ्याच्या मुलाला जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही फक्त थोडीशी राजकीय ताकद द्या. आपण बघतोय गेली दहा वर्षभर ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी ते धिंगरा हॉटेल सोडून कधी पुढे गेलेच नाही. धिंगरा हॉटेलला सोडूनही जातीपातीचं राजकारण केलं. तो भास्कर जाधवला घेऊन बसणार आणि इकडे हरट सरांना दाबण्याचं काम करणार. कालच आमच्या हरीशची अकलपट्टी करण्यात आली. जेव्हा दोन हजार सोळाला विक्रमगड नगरपंचायतला निवडणुकीला याच खासदारांनी माझ्याकडे नव्वद लाख रुपये दिले होते दोन हजारच्या नोटा, तेव्हा भाजपा विरोधात ते पैसे मी वापरले होते, तेव्हा त्यांच्यावर कारवाई नाही झाली, परंतु हरीश पष्टे जो मूळचाच जिजाऊचा आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे ही बघा कशी परिस्थिती, एकाला एक सांगायचं आणि दुसऱ्याला दुसरं सांगायचं, कायदा वेगळा. अशा प्रकारच्या लोकांना आपल्याला घरी बसावं लागेल. दुसरा आला आपला बाळ्या मामा, जो शरद पवारांच्या पक्षात आहे. शरद पवारांना कधी वाटलं नाही का की या ज्या ठाणे जिल्ह्याने या शहापूरने बाशी देशमुख त्यांच्या पाठीशी ठामपणे दिले, आमचे खाडे साहेब दिले, आपले महादू बरोरा दिले, या या ठाणे पालघर याच मुरबाड आणि शहापूरने गोटीराम भाऊ दिले, कथोरे साहेब दिले, यांच्यातल्या कोणाला का नाही मंत्री केले शरद पवार साहेबांनी? शरद पवार साहेबांनी बारामती सुजलाम सुफलाम केली, मग आमचा शहापूर किंवा मुरबाड का नाही सुजलाम सुफलाम केला? याचा जाब विचारा तुम्ही किनवलीला येतील त्या सभेमध्ये. का तुम्हाला मतं द्यायला म्हणजे आम्ही काय मुका आणि आणल्याचा जिल्हा आहे का? आता या जिल्ह्यामध्ये जिजाऊ गेली पंधरा वर्ष दिवस रात्र शिक्षण आणि आरोग्याचं काम करते. आता तुम्ही बाहेरून येऊन इथे आम्हाला सांगू नका मत कोणाला द्या. आम्ही सक्षम आहोत, आम्हाला बुद्धी दिलेले परमेश्वराने, आम्ही आमच्या माणसालाच मत देऊ एवढं ठामपणे आपण सांगा. आणि नक्कीच सांगतो तुम्हाला सर्वांसमोर का कधीही या राजकारण निवडून आल्यानंतर मी राजकारण करताना मी शंभर टक्के प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे समाजकारण करेन हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सेवेसाठी हा सेवेकरी बारा महिने चोवीस तास आपल्या सेवेसाठी आपल्या बरोबर असेल एवढं नक्कीच सांगतो. अपक्ष लढल्यामुळे मला कोणाच्या पक्षाचं बंधन नाही का उद्या एखाद्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल आणि मोठ्या भांडवलदार अदानी अंबानी असेल तर वरून नेते सांगतील नाही नाही त्यांनी मदत केलेली इलेक्शनला, आपल्याला काय कोणी मदत बिदत कोणाच्या मदतीची गरज नाही. आपण आपण माझ्या बरोबर त्याच्यापेक्षा मोठी मदत मला कुठलीही नको आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तुम्हाला सांगतोय का नक्कीच जेव्हा मी विजयी यात्रा जाहीर केले. त्या अर्थी तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळे मी डिक्लेअर केलेले की येत्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने तीन ते चार लाख फरकाने निवडून येणार आहोत. परंतु काळ वाईट आहे. येथे दहा दिवस आपण आपल्या प्रत्येक नातेवाईकाला सांगा, आपल्याकडे काम करणाऱ्या माणसाला सांगा, का जिथे आपण काम करत असाल त्या मालकाला सांगा का आता आमचा आमचा माणूस पहिल्यांदा उभा राहिला, आमचा भाऊ उभा राहिला का ज्यांनी पंधरा वर्षभर सामाजिक काम केलेले आहे, ज्यांनी आठ सीबीएसई शाळा उघडले, हॉस्पिटल उघडलेले उघडलेले स्पर्धा परीक्षा वाचनालय उघडले आणि आताच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे का पंचवीस सीबीएसई शाळा स्वतःच्या ताकदीवरती या मतदारसंघात उभ्या करेल, प्रत्येक गावामध्ये ई लायब्ररी निर्माण करेल, प्रत्येक तालुक्यामध्ये चार चार पोलीस अकॅडमी निर्माण करेल, सैन्य दल भरती निर्माण करेल आणि पंधरा हजार युवकांना दरवर्षी नोकऱ्या देण्याचं काम करेल. एवढंच नाही.